श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जो कोणी स्वामींच्या केंद्रामध्ये, जो कोणी स्वामींच्या मठामध्ये आरतीला जातो, संध्याकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान, काही मंदिरामध्ये सहा वाजता आरतीचा टाईम असतो, काही मंदिरा सॉरी काही केंद्रामध्ये साडेसहाचा टायमिंग असतो. त्या स्व आरतीला गेल्यानंतर जे स्वामी सेवेकरी आहेत ते बरीच काही माहिती देतात. जेव्हा आपण देवपूजा करतो, देवपूजा करताना देव प्रत्यक्षात आपल्या जवळ आहे की नाही ते ते कसा समजावा. प्रत्यक्षात स्वामी सांगतात, स्वामींच्या केंद्रानुसार ही माहिती मिळालेली आहे. देव जवळ असण्याचे काय संकेत आहेत, असे सहा संकेत आहेत. जर हे सहा संकेत आपल्याला मिळत असतील तर देवपूजा करताना देव आपल्या जवळच आहे असं समजून घ्या जा. कारण आपल्याला रोजच्या दैनंदिन पुजा करताना जर तुम्हाला हे संकेत दिसत असतील तर असं समजा की प्रत्यक्षात आपल्याजवळ देव आहे. तर आता पहिलं म्हणजे देवाचा संकेत पहिलं शॉर्टकटमध्ये कमी वेळामध्ये सांगते. देव जवळ असण्याचे संकेत सकारात्मक आणि प्रसन्नता. पूजा करताना दारात आलेला भिक्षेकरी, दिव्याचा प्रकाश एकदम मोठा होणे, ईश्वराची प्रतिमा दिसणे, पूजा करताना अतिथी आगमन आणि देवावर ठेवलेले फूल खाली पडणे हे संबोधन. आता सकारात्मक आणि प्रसन्नता. आपण सर्वजण देवाची पूजा करतो. सर्वात पहिली पूजा करताना आपण काय करतो, धूप किंवा अगरबत्ती लावतो. इथेच देव आपल्याला सगळ्यात पहिला संकेत देत असतो. यावर आपण लक्ष दिले लक्ष दिले नसेल पण लक्ष द्या. जेव्हा आपण देवपूजाच्या दरम्यान धूप किंवा अगरबत्ती लावतो त्यावेळेस त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये पसरला जातो. काही काही जणांचा धूर अगरबत्तीचा असो या धूपचा असो जागच्या जागी जागच्या जागीच गुरमाळला किंवा तो पहिल्या रूमपासून शेवटच्या रूमपर्यंत जर तो धूप पूर्ण घराने जर तो पसरला, प्रत्यक्षात देव आपल्याला पहिला संकेत देतो की अगरबत्तीचा धूर सगळ्या घरात पसरल्यानंतर अचानक आपला जो भाव आहे तो जागृत होतो आणि आपल्याला सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. हा तर पहिला देवाचा पहिला अनुभव आहे. आता दुसरा म्हणजे कित्येकाचे हे अनुभव आहेत, खूप लोकांनी याचे अनुभव पण घेतले असतील. पूजा करताना आपण पूजा करत असतो आणि पूजा करताना आपल्या दारात आलेला भिक्षेकरी, कोणी पण भिक्षेकरी असेल तर पूजा करत असताना आपली किंवा आपण नेमकीच पूजा केली, पूजा आटपून आपण पूजा आटपली आहे आणि कोणीतरी आपल्या दारात कोणी भिक्षेकरी किंवा लहान बाळ जरी आले किंवा कोणी पण भिकारी आला एखादा, तर समजून जायचं की दारात आपल्या साक्षात भगवंत आलेले आहेत. येणाऱ्या याचकाला किंवा अथवा भिक्षेकरी अथवा लहान बाळ जरी पण असेल त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. त्याला काही ना काहीतरी खायला द्या किंवा दक्षिणा म्हणून त्याच्या हातावर द्या. शास्त्रानुसार दान केल्याने तुमच्या धनामध्ये कधीच कमी होणार नाही, नेहमी वाढच होईल. आणि कोणी पण भूक, आता कोणीतरी भुकेसलेला आहे त्या व्यक्तीला जर तुम्ही अन्न देणे म्हणजे हे भगवंता भगवंतांना प्रसन्न करण्याचा हा खूप चांगला मार्ग आहे. हा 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 आहे दुसरा संकेत. आता तिसरा संकेत आहे दिवाचा. दिवा जेव्हा प्रज्वलित करतो त्या दिव्याचा प्रकाश एकदम मोठा होणे. तुम्ही आपल्या घरी देवपूजा करत असताना जेव्हा किंवा प्रार्थना करत असताना अचानक दिवा चालू आहे आणि अचानक मोठा प्रकाश होतो आणि परत तो मंद आचेवर येतो, तेव्हा समजावे की ईश्वर आपल्याला सक्षम ऐकत आहे. त्याच क्षणामध्ये आपल्याला काय करायचं, जेव्हा दिवा मोठा होईल आणि परत शांत म्हणजे मंद वाचेवर राहील तेव्हा पूजा करताना दिव्याची ज्योत मोठी जर झाली तर त्या क्षणामध्ये अशा वेळी आपण काय करायचं, भगवंताच्या समोर आपली जीवनातली जेवढी अडीअडचणी आहेत, जेवढ्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना असतील त्या लगेच भगवंताला सांगून द्याव्या आणि प्रार्थना करावी, म्हणजे आपल्या सगळ्या इच्छा अपेक्षा लगेच त्या पूर्ण होतील. हा तिसरा संकेत आहे. आता ईश्वराची प्रतिमा दिसणं हे काय आहे? जर आपण धूप आणि अगरबत्ती लावतो आणि मग्न होतो पूजामध्ये, त्या पसरलेल्या धुरामध्ये जेव्हा त्या धुरामध्ये ईश्वराची प्रतिमा अचानक आपल्या डोळ्याच्या समोर कुठला पण एखादा आपल्याला देव दिसला, त्याचं शुभ चिन्ह दिसलं तर आपल्याला दिसत असेल तर समजावं की आपल्याला पूजेच्या दरम्यान ईश्वर आपल्या सक्षम सोबत आहेत आणि आपल्या पूजेवर प्रसन्न आहेत आणि लवकरच आपल्या जीवनातील अडीअडचणी व संकट शंभर टक्के दूर होणार आहेत. हा आहे चौथा संकेत. आता पूजा करताना आपल्या घरी अतिथी आगमन. जर पूजा करताना शास्त्रानुसार अतिथी हे साक्षात देवाचे रूप मानले आहे. आपण देवपूजा करत आहोत आणि अशा वेळी मध्येच पाहुणे जर घरी आले तर त्यांना आपला ईश्वर मानूनच यथासांग आदर तिथ्य करावे. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही आपण अपमान करायला नाही पाहिजे. त्यांचे मन दुखव दुखाव दुखेल असं आपण वागू नये. आलेल्या पाहुण्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार करायलाच पाहिजेत. हे आदर सत्कार केला हे प्रत्यक्षात देवाचा तुम्ही सत्कार करतात असं समजून करा. समोरचा व्यक्ती पाहुणा कसाही असू द्या, तुम्हाला प्रत्यक्षात देवाची देवाचा सत्कार करायला आदर करायला असं समजून करा, तुम्हाला शंभर टक्के त्याचं परतफळ मिळेल. हा पुढचा संकेत आहे. आता देवावर ठेवलेले फूल खाली पडणे. देवपूजा करता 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 कधी कधी ना शेवटचा हा उपाय आहे, संकेत आहे. देवपूजा करताना भगवंतांना एखादे फूल अर्पण केले आणि ते फूल लगेच आपल्यासमोर येऊन पडले तर समजावे भगवंत आपल्या पूजेमध्ये प्रसन्न झाले आहेत आणि ते फुल आशीर्वाद म्हणून आपल्याला आशीर्वादाच्या स्वरूपामध्ये दिले आहे. आणि या प्रकारे हा संकेत आपल्याला मिळत असतो आणि भगवंताच्या कृपेमुळे आपल्या जीवनातील अडीअडचणी नष्ट होतील आणि भगवंताच्या आशीर्वादामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. हे देवाचे सहा संकेत आहेत. तर हे सहा संकेत तुम्हाला मिळत असतील तुमच्या देवपूजेच्या दरम्यान तर समजून जा की तुमच्या जवळच ईश्वर आहे, तुमच्या जवळच देव आहे. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.